हॅलो, हाय, नमस्ते, गुड आफ्टरनून सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी आलेले आहे विट्याला आणि आता क्लासमध्ये आहे. तर ब्लॉग खरंच खूप छान आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. या आहेत आमच्या क्लासमधल्या मिसेस पूजा. तर यांच्यावरती आज मला मेकअप करून दाखवायचं आहे, कारण पुण्यामध्ये जो माझा मेकअप आर्टिस्टचा कोर्स झाला होता, तर सर्वांची रिक्वेस्ट होती की तुम्ही एकदा तरी आम्हाला मेकअप करून दाखवा. त्यामुळे आज यांच्यावरती मी मेकअप करून दाखवते. सकाळी सकाळी ना एवढी घाई गडबड असते, घरातलं आवरायचं आणि नंतर मग क्लासला. बऱ्याच वेळेला काय होतं, बस पण चुकते. त्यामुळे अगोदरच आदल्या दिवशीच व्हॅनिटी तयार करून ठेवली, सगळं मेकअपचं प्रॉडक्ट वगैरे व्यवस्थित घेतलं. चला तर मग पुढे आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच मी मेकअप कसा करते ते.
सगळ्यात पहिल्यांदा मी टोनर यूज केलेला आहे आणि त्यानंतर मग डॅब डॅब करून टिश्यू पेपरने व्यवस्थित चेहरा क्लीन करून घेतला आहे. चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि राऊंड मोशनमध्ये व्यवस्थित ते पूर्ण फेसवरती अप्लाय करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं ते स्किनमध्ये वर्क झालं की नंतर मी प्रायमर लावलेलं आहे. चेहऱ्यावरती जर कुठे डार्क सर्कल वगैरे ब्लॅक कलरचे असतील तर ऑरेंज कन्सिलर यूज करावं लागतं.
सगळ्यात अगोदर मी टोनर लावलं आणि त्यानंतर डॅब डॅब करत व्यवस्थित सगळा चेहरा क्लीन करून घेतला. नंतर मॉइश्चरायझर लावायचं आहे. आता एखाद्याची जर ड्राय स्किन असेल तर त्यासाठी क्रीम बेसवाला मॉइश्चरायझर लावायचे आणि ऑइली स्किनसाठी जेल बेसवालं लावायचे. आणि लावताना सर्कल मोशनमध्ये म्हणजे राऊंड राऊंड मोशनमध्ये असे व्यवस्थित चेहऱ्यावरती सगळीकडे लावून घ्यायचे आणि कमीत कमी 25 सेकंद तरी ते चांगलं सुकून द्यायचे. त्यानंतर मी प्रायमर लावून थोडा वेळ मसाज केला आणि बघा, आपल्या चेहऱ्यावरती बऱ्याचदा डोळ्याच्या खाली, नाकाच्या साईडला किंवा कपाळावरती असे काळे डाग किंवा वांग, तिथे ऑरेंज कन्सिलर लावायचे. जर चेहऱ्यावरती रेडनेस, रेड पिंपल किंवा त्याचे रॅशेस असतात तर तिथे ग्रीन कन्सिलर लावायचं आहे. आणि त्यानंतर मग ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित चांगलं ते ब्लेंड करून घ्यायचे. आणि त्या अगोदर काय करायचं आहे, ब्लेंडर थोडासा असा पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर एखाद्या सुती कपड्याने किंवा टिश्यू पेपरमध्ये असा गच्च पिळून घ्यायचा. आणि ब्लेंडिंग करताना जास्त प्रेशर न देता डॅब डॅब करत हलक्या हाताने करायचे. क्लासमध्ये बघा अधूनमधून कॉमेडी चालूच असते, खूप भारी वाटतं, करमून जातं आणि सगळ्या जणींचा स्वभाव खूप छान आहे. आणि खास करून मी पूजाला thank you म्हणेन, कारण की तिने हे शूटिंग घ्यायला खरंच खूप मदत केली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅडमचा स्वभाव पण खूप छान आहे. आपण मेकअप करताना ना कोणत्याही प्रकारचा असू द्या, ब्रायडल असू देत किंवा सायडर मेकअप असू देत किंवा एकदम सिंपल साधा जरी असला तरी ब्लेंडिंग करताना ना जर एकसारखं व्यवस्थित ब्लेंड करायला नाही जमलं तर मेकअप असा पॅची पॅची दिसतो, म्हणजे दिसायला पण व्यवस्थित नाही दिसत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक असं ब्लेंडिंग करून घ्यायचं आहे. आता मी इथं घेतलेलं आहे फाउंडेशन आणि फाउंडेशन लावताना काय करायचं आहे, आपल्या स्किनचा म्हणजे आपल्या चेहऱ्याचा जो स्किन टोन असेल तसा शेड निवडायचा आहे आणि जर आपल्याकडे तसा शेड नसेल तर तो तयार करायचा. आता तयार करताना तुम्ही म्हणाल की कसा करायचा, जर चेहरा फेअर असेल तर थोडंसं डार्क आणि जास्त फेअर असं मिक्स करायचं आणि तो एक शेड तयार झाला. आणि स्किन आपली जर जास्त डार्क असेल तर डार्क शेड जास्ती घ्यायचा आहे आणि फेअर कमी घ्यायचा, असं मिळून मिक्स करून तयार करायचं आहे. आणि त्यानंतर ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित चांगलं ब्लेंड करून घ्यायचं आहे. ज्यांचं मी मेकअप करते आता त्यांचंसुद्धा स्वतःचं पार्लर आहे आणि त्यासुद्धा इथं आमच्या क्लासमध्ये येतात. या अगोदरसुद्धा तुम्ही क्लासमधले बरेचसे व्हिडिओ माझे पाहिले असतील आणि जरी पाहिले नसतील तरीसुद्धा नक्की पहा, खूप छान आहेत. आणि अजून एक तुम्हाला विनंती आहे, चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ब्लॉगसोबत तुम्हाला चॅनेलवरती हेअरस्टाईलचे त्यानंतर मेकअपचे व्हिडिओसुद्धा पाहायला भेटतील. आपण बऱ्याचदा काय करतो, चेहऱ्यावरती मेकअप करतो आणि आपला गळा तसाच राहतो, मग चेहरा वेगळा आणि गळा वेगळा असं दिसतं. त्यामुळे काय करायचं, चेहऱ्यावरती मेकअप करून झाल्यानंतर थोडंसं गळ्यालासुद्धा मॉइश्चरायझर, प्रायमर, त्यानंतर काळे डाग असतील तर कन्सिलर वगैरे लावा आणि नंतर मग फाउंडेशन लावून व्यवस्थित चांगलं ब्लेंडिंग करा, म्हणजे चेहरा आणि आपला गळा दोन्ही सेम दिसेल.
आता एक बनाना लूज पावडर घेतली.
आम्ही जो क्लास करतो नाही पार्लरचा, त्यात जो आम्हाला मेकअप शिकवला जातो तो असा आर्टिस्ट म्हणून नसतो, जो गावाबाग चालणारा जो मेकअप असतो तो असतो. ह्यांनी केलेला कसा आहे, आर्टिस्ट आहे, म्हणजे फक्त ते तोच कॉन्सेप्ट, बाकी कॉन्सेप्ट काय नसतंय त्यात. आमचं कसं तसंच असतोय, थोडेसे स्टेप आणि स्टेप चेंज असतात.
आपला जसं आहे ना तसाच आहे, फक्त आय मेकअपचं तेवढं हे.
आय मेकअपला मी केलंय की मी आर्टिस्ट केलं फक्त आय मेकअपचं.
हा, आमचं झालेलंच आहे की. आता येणार आहेत त्या मॅडम पुढच्या महिन्यात बोलवले त्यांना.
आम्हाला
माझी गेल्या वर्षी जेव्हा ओपन हार्ट सर्जरी झाली होती तेव्हा मी मेकअप आर्टिस्टचा कोर्स तिथेच पुण्यामध्ये केला होता आणि फक्त माझं बेसिक राहिलं होतं, त्यासाठी मी इथे विट्याला येते आणि ते सुद्धा आता बऱ्यापैकी कंप्लीट होत आले.
आता मी चेहऱ्यावरती पावडर कटिंग केलेले आहे. त्यानंतर ब्लशर आणि हायलायटर. त्यांच्या ड्रेसला मॅच होईल अशी लिपस्टिकसुद्धा लावली. आय मेकअप करते आणि आय मेकअप करताना eye primer, eye concealer. Concealer लावताना ज्यांचे ब्लॅक डोळे असतील त्यांच्यासाठीच फक्त कन्सिलर यूज करा. आणि त्यानंतर लावायचा आहे I base. वरून थोडीशी लूज पावडर लावायची. आय मेकअप करताना ना colour shade light to dark निवडायचा, म्हणजे इनर कॉर्नरला लाईट शेड, मिडलला मीडियम शेड आणि आउटरला डार्क शेड.
डोळ्यांच्या मेकअपसाठी सगळ्यात अगोदर I base लावला, त्यानंतर त्यावरती लूज पावडर आणि आता मी I shadow.
Eye shadow पॅलेटमधून मॅटमधला pink colour घेऊन सर्कल मोशनमध्ये ब्लेंड करते. त्यानंतर लावते हायलायटर आणि हायलायटर लावताना आयब्रोजच्या मिडल कॉर्नरपासून आउटर कॉर्नरपर्यंत लावायचे. आयलायनर लावून झाल्यानंतर काजळ लावलं आणि नंतर मग डोळ्याच्या खाली थोडंसं स्मर्जिंग केलं. मेकअप करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मेकअप फिक्सर आणि हा आहे फायनल लुक. आजचा ब्लॉग आणि मेकअप तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या नवीन ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.